सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं एखाद्या व्यक्तीवर प्रेम आहे, परंतु ती व्यक्ती तुमच्यापासून खूप लांब गेलेली आहे. त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या जीवनात पुन्हा बोलवायचं आहे किंवा काही कारणास्तव लांब गेली असेल, पण तुमचं त्या व्यक्तीवर खूप प्रेम आहे आणि त्या व्यक्तीला पुन्हा तुमच्या आयुष्यात बोलवायचं आहे, तुम्हाला पुन्हा सुखाने नांदायचं आहे. किंवा एखादी व्यक्ती जी तुम्हाला खूप आवडते, असं नाही की प्रियकरच आहे किंवा प्रियकरीणच आहे आणि त्यांच्यासाठी हा उपाय आपण करू शकतो असं नाही. हा उपाय तुम्ही कोणासाठी सुद्धा करू शकतात, एखाद्या प्रिय व्यक्तीसाठी, मित्र मैत्रिणी सुद्धा असू शकतात. तर बघा, आपल्याला एखादी गोष्ट आपली पटवून द्यायची आहे, परंतु समोरची व्यक्ती ती गोष्ट आपली ऐकत नाही आणि आपण बरोबर आहात. कारण तुम्हाला एखादी गोष्ट जर खटकत असेल आणि ती जर समोरच्याला पटवून द्यायची असेल आणि ती जर समोरचा व्यक्ती ऐकत नसेल तर मात्र तुम्हाला नको नकोसं वाटतं. म्हणजे काय, तर तुमचं मत जाणून घ्यायला पाहिजे, तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. समोरच्या व्यक्ती ज्या वेळेला आपल्याला समजत नाही त्यावेळेला दुःख हे अति होत असतं. म्हणून काही गोष्टी आपल्याला चांगल्या करण्यासाठी वशीकरणाचा मंत्र सुद्धा आपण उपाय सुद्धा करू शकतो. समोरच्या व्यक्तीला जर का वशीकरण करायचं असेल, समोरच्या व्यक्तीवर वशीकरण करायचं असेल तर उपाय खूप छान आहे, छान मंत्र घेऊन आलेले आहे. समोरची व्यक्ती तुमच्या वशमध्ये राहील, त्याचं जे पूर्ण मेंदू आहे आणि जे तुमचं मेंदू आहे, म्हणजे त्याला काय सांगतात, सबकॉन्शियस माइंड आहे, हे तुम्ही तुमचं आणि त्या समोरच्या व्यक्तीचं अगदी एकमेकांशी जोडलं जाईल. आणि त्यामुळे काय होईल की तुमचे जे विचार आहेत, ती व्यक्ती तुमच्या आणि तुमचे त्यांचे विचार हे एक होणार आहेत आणि त्यामुळे काय दोघांचे एकमत होईल आणि दोघे एकत्र राहाल. तर त्यामुळे तुम्हाला हा एक असा तुम्हाला मंत्र किंवा उपाय करायचा आहे तो सांगते बघा. मी आधीच सर्वात पहिले म्हणजे लिहून ठेवलेला आहे, कारण तुम्हाला लिहून देताना व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो. इथे मी एक कॉलम तयार केलाय बघा, ह्याचे एक 4 कॉलम तयार केलेले आहेत. सर्वात वरती 786 ही सगळ्या धर्मामध्ये ही संख्या वापरली जाते, तुम्हाला माहितीच असेल. सेल्फी कॅमेरामुळे तुम्हाला उलट दिसतं. तर आपण ज्या वेळेला हा बघा हा असा तयार करून घ्यायचा एक कॉलम आणि त्यानंतर 786 सर्वात वरती लिहायचा. आता तुम्हाला जिथे तुम्ही जेव्हा तुम्ही लिहायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला उजव्या साईडला 20 अंक लिहायचे, डाव्या साईडला 43 अंक लिहायचे, 43च्या खाली तुम्हाला 5 अंक लिहायचे आहे आणि 20च्या खाली तुम्हाला 91 अंक लिहायचे आहे. सर्वात खाली ज्या व्यक्तीला तुम्हाला वशीकरण करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला वशमध्ये करायचं आहे तिथे इथे खाली सर्वात त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. तुम्हाला कळलं असेल काय करायचंय. तर बघा 786, त्यानंतर डाव्या हातावर तुम्हाला 43 लिहायचे आहेत, उजव्या हातावर 20 लिहायचे आहेत, 43 अंकाच्या खाली 5 लिहायचे आहेत आणि 20 अंकाच्या खाली 91 लिहायचे आहेत. सर्वात खाली त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. तुम्हाला कळलं असेल, कळलं नसेल तर थोडासा व्हिडिओ मागे घ्या आणि पुन्हा पहा. तर आता त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं, जे पण कुठलं नाव असेल त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. आणि हा जो उपाय आहे हा तुम्हाला रात्रीच करायचा आहे, दिवसा हा उपाय करायचा नाही. 24 तासात तुम्हाला ह्या उपायाचा नक्कीच फायदा होईल. भयंकर वशीकरण आहे, तुमच्याशिवाय ती व्यक्ती राहू शकणार नाही, असा हा छानपैकी उपाय आहे. आता हा जो तुम्ही कॉलम तयार केलेला आहे, आता हा कॉलम तुम्ही तसाच एका सफेद रंगाच्या पेपरवर लिहायचा, कुठल्याही पेनानं लिहा चालेल. आणि त्यासाठी तुम्हाला 2 लवंगा लागणार आहेत ज्या अख्ख्या फुलवाल्या असतील. आता 2 लवंगा घेतील त्यावेळेला हे जे तुम्ही कॉलम तयार केलेले आहे, यंत्र तयार केलेले आहे, त्याच्यातली कुठलीही जी संख्या आहे त्याच्यावर तुम्ही 2 ज्या लवंगा हातात घेतलेल्या आहेत उजव्या हातात, त्याच्यावर तुमच्या ज्या व्यक्तीला वशीकरण करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि व्यक्तीचं नाव बोलायचं, जे अगदी हळूहळू बोला, तुमच्या समोर त्या व्यक्तीचं चित्र तयार होईल, ती व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर येईल, असं तुम्ही नाव त्या दोन्ही लवंगा हातात घेऊन नाव बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी पण कुठल्या संख्या, जी संख्या तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला आवडत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की ह्या संख्येवर हे 2 लवंगा ठेवू शकतो, त्या संख्येवर बरोबर 2 लवंगा ठेवायच्या आणि बरोबर त्या संख्या ज्या आहेत, ह्या बघा, ह्या मी तुम्हाला दाखवते, ज्या पण कुठल्या संख्या असतील त्या संख्येवर अशा 2 लवंगा ठेवायच्या. त्यानंतर ह्या पेपरची घडी घालायची, त्या लवंगा तिथून सरकणार नाही ह्याची काळजी घ्या, अशी ह्या पेपरची घडी घाला. ही घडी तुम्ही ज्या वेळेला घालाल त्यावेळेला हे उजव्या हातात हा पेपर घडी पेपरची ठेवायची आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. बघा, वशीकरण करायचं असेल तर मंत्र हे लागतच, मंत्र नसेल तर वशीकरण होत नसतं. ओम ध्रुवस्य, ओम ध्रुवस्य, ओम ध्रुवस्य, ओम ध्रुवस्य, 99 वेळेला हा तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. आता 99 वेळेला कधी कसं मोजाल, तर एखादं धान्य एखाद्या हातात, एक हातात घ्या, एक हातात ती पुडी घ्या, एका वेळेला तुम्ही ओम ध्रुवस्य असं बोलाल त्यावेळेला एखादं धान्य असं हातातून खाली ठेवा. 99 धान्याचे दाणे मोजून घ्या, म्हणजे तुमचे 99 वेळेला हे जे हा जो मंत्र आहे तो बोलून होणार आहे. काय होईल तर ह्याचं जे आहे तुमचं आणि तुमच्या प्रियकराचं किंवा तुमच्या आवडत्या व्यक्तीचं सबकॉन्शियस माइंड जे आहे, म्हणजे तुमचे मेंदू काय विचार करतात आणि त्याचे मेंदू काय विचार करतात, हे दोघांचे मेंदूचे जे विचार आहे, मेंदूतले जे विचार आहेत, डोक्यातले जे विचार आहेत ते एकमेकांशी जोडले जातील आणि त्यानंतर हा जो वशीकरण मंत्र आहे हा लागू होईल आणि तुम्ही जे सांगाल ती व्यक्ती ऐकेल आणि तुमच्या बस म्हणजे तुमच्या वशीकरणात ती येईल व्यक्ती आणि तुमच्या ज्या इच्छा त्या व्यक्तीकडून तुम्हाला हवं आहे किंवा त्या व्यक्तीने तुमच्यासाठी काय करायला पाहिजे त्या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे होणार आहेत. हा उपाय रात्री तुम्ही कराल त्यावेळेला जी पुडी आहे तुम्हाला मंत्र म्हटल्याच्या नंतर ती पुडी आपल्या उशीच्या खाली ठेवायची आहे झोपताना. हा पहिल्या दिवसाचा उपाय झाला. हा सतत 7 दिवस रिपीट हा उपाय करायचा आहे. 7 दिवसानंतर हा उपाय करण्याची तुम्हाला वेळ येणार नाही, कारण ती व्यक्ती तुमच्याकडे आलेली असेल, तुमच्या वशमध्ये झालेली असेल, तुमच्या सर्व काही गोष्टी ऐकायला तयार असेल, तुमच्याबरोबर सुखाने नांदायला तयार असेल, तुमच्यासारख्यांसाठी ती व्यक्ती वेडी होईल, अगदी धावत पळत तुमच्याकडे येईल. तर तुम्हाला ह्या उपायाचा लगेच अनुभव येणार आहे. तर आजचा छोटासा उपाय, ज्यांना कोणाला वशीकरण करायचं आहे त्यांनी हा उपाय नक्की करा. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला जर कोणाला शेअर करायचा असेल तर व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. जे कोणी माझे व्हिडिओ व्हॉट्सअपला जाऊन शेअर करतात त्यांचे खूप खूप धन्यवाद. मला कळतं की माझे व्हिडिओ व्हॉट्सअपला शेअर केले जातात. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत.